पुण्यातला तिसरा मानाचा गणपती म्हणजे Guruji Talim मंडळ. आता थोड्याच वेळात या मंडळाच्या श्रींची मिरवणूक ही सुरू होतीये. या मिरवणुकीमध्ये जे रुद्रांग वाद्यपथक सामील झालंय त्यांनी आपल्या समोर एक वेगळं दृश्य मांडलंय. सध्याच्या परिस्थितीवरती भाष्य करणारं असं हे दृश्य आहे आणि याच्यातूनच त्यांनी आपल्याला एक संदेश देण्याचाही प्रयत्न केलाय. या संदर्भात आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
आता पुण्यामध्ये गणेशोत्सव हा सुरू होतोय आणि या निमित्ताने ठिकठिकाणी जे मानाचे गणपती आहे त्याच्यामध्ये तिसरा जो मानाचा गणपती आहे Guruji Talim मंडळाचा, त्या ठिकाणी मी आता उभा आहे आणि या ठिकाणी ही जी मिरवणूक सुरू होणार आहे याचं एक आकर्षण आहे. माझ्यासोबत आता ते इथे उभे आहेत जे आता सध्या जे काही अत्याचार होत आहेत आणि हे सगळं वातावरण ढवळून ढवळून निघाले त्या संदर्भातला हा सगळा जो काही त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या पार्श्वभूमीवरचा देखावा आपण सांगाल, हे काय तुम्ही कशा पद्धतीची कन्सेप्ट आहे आणि काय घेऊन चालला?
नमस्कार, रुद्रांग वाद्यपथक ट्रस्ट मधून बोलतोय मी अमर. तर सध्या ज्या रेपच्या केसेस वाढलेल्या आहेत त्याला एक चपराक बसावी, लोकांना धडा मिळावा आणि लोकांना ते मिरवणूक दिसावं यासाठी आपण असा मेकअप केलेला आहे. निम्मा जो भाग आहे तो रेपिस्ट गर्लचा केलेला आहे आपण मुद्दाम, आणि निम्मा जो भाग आहे ती आई काली माता शस्त्र घेऊन आणि त्या पद्धतीने नरसंहार करण्यासाठी उभी आहे असं आपण दाखवलेलं आहे.
तर आपण पाहिलं इथं जर तुम्ही पाहू शकाल तर अशा पद्धतीने तिचा मेकअप केलेला आहे की आता महाराष्ट्रात ज्या पद्धतीचं सगळं वातावरण आहे, दूषित वातावरण आहे आणि विशेषतः स्त्रियांच्या संदर्भात, महिलांच्या संदर्भात जे अत्याचार होत आहेत त्याच्यावर कुठेतरी वाचा फोडण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीचा हा सगळा सगळा मेकअप आहे तो केलेला आहे आणि आता मिरवणूक ही सुरू होणार आहे. त्या दरम्यान हे जे रुद्रांग वाद्य पथक आहे त्यांनी ही वेगळी कन्सेप्ट राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.